मंडळी, काल बसल्या बसल्या ऑफिसमधल्या एक जणानं प्रश्न विचारला, हे वंजारी समाज म्हणजे नक्की काय रे भावा? मग काय, त्याच्या माहितीसाठी आणि आपल्या सगळ्यांच्याच माहितीसाठी बनवून टाकला हा व्हिडिओ. मुळातच क्षत्रिय अशी पार्श्वभूमी असणारा हा वंजारी समाज आज संपूर्ण भारत देशभर आपल्याला पाहायला मिळतो. स्पर्धा परीक्षा, राजकारण, कला, क्रीडा, उद्योजकता, व्यावसायिकता तसेच सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय काम करत असणाऱ्या याच वंजारी समाजाचा घेतलेला हा संक्षिप्त आढावा. नमस्कार, मी तुषार खाडे आणि तुम्ही पाहताय ढिंच्याक मराठी यूट्यूब चॅनल. आता हा वंजारी समाज मूळचा राजस्थानच्या किसनगड जिल्ह्यातला. त्या काळी म्हणजे इसवी सन तेराव्या शतकात वारंवार होत असलेल्या मुघल आक्रमण, त्याचप्रमाणे भयानक दुष्काळी परिस्थिती यामुळे जवळपास तीस पेक्षा जास्त लोकांच्या जमातीने राजस्थानमधून इतर ठिकाणी दक्षिणेकडे स्थलांतर केले. यापैकीच हा एक वंजारी समाज. आता याच दरम्यान इसवी सन तेराशे शहाण्णव ला महाराष्ट्रात प्रथम या वंजारी समाजाचं आगमन झालं. मुळातच क्षत्रिय असल्याने त्या काळी महाराणा प्रताप यांच्या दरबारामध्ये याच समाजातील श्री बल्लसिंह वंजारी व फत्तेसिंह वंजारी हे दोन प्रमुख सेनापती होऊन गेले. पुढे याच वंजारी समाजाने ब्रिटिश विरोधी लढ्यामध्ये सुद्धा महत्वाची भूमिका बजावली आहे. याच समाजाचे धर्माजी मुंडे हे प्रमुख स्वतंत्र सेनानी म्हणून ओळखले जातात. यांच्याप्रमाणेच वंजारी समाजातील बऱ्याचशा युवकांनी ब्रिटिशांच्या विरोधात जोरदार लढा दिला होता. मूळचा क्षत्रिय असलेला हा समाज नंतर कालांतराने व्यापाराकडे वळला. त्यावेळी दळणवळणासाठी प्रमुख वापर व्हायचा तो बैलांचा. यामध्ये विशेषतः नंदी बैलांचा समावेश होता. कोणाकडे पन्नास, कोणाकडे शंभर, तर काही काही लोकांच्याकडे पाचशे पाचशे नंदी असायचे. याच नंदींचा वापर करून अन्नधान्य, त्याचप्रमाणे मसाल्याच्या गोणी या राज्यातून त्या राज्यात घेऊन जायचं काम प्रामुख्याने हा समाज करू लागला. याचप्रमाणे स्वराज्य रक्षक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळात सुद्धा या समाजातील लोकांनी रयतेची जीवनावश्यक वस्तू पुरवत भरपूर सेवा केली होती, अशी ही इतिहासात नोंद आहे. पुढे जसजसा भारत देश विकसित होत गेला तसतसे व्यापारामध्ये प्रगती होत गेली आणि मग नंतर हा समाज भारतात प्रामुख्याने मध्य प्रदेश, मेवाड, इंदोर, ग्वाल्हेर, विजापूर अशा विविध ठिकाणी स्थलांतरित झाला. आज महाराष्ट्रात प्रामुख्याने जवळपास बावीस ते पंचवीस जिल्ह्यात हा वंजारी समाज वास्तव करीत असलेला आपल्याला पाहायला मिळतो. महाराष्ट्रात सर्वप्रथम वंजारी समाजाचे आगमन झाले ते सातपुडा पर्वतरांगातील पाली या घाटात. आता या वंजारी समाजातील इतिहासाबद्दल थोडं जाणून घेऊ. हा वंजारी शब्द नक्की आला तरी कुठून? तर व्यापार व भटकंती करत असताना जंगल म्हणजे वन, या वनातून वाहतूक करणारा म्हणजेच वनचारी आणि पुढे वनचारी या शब्दातूनच वंजारी या शब्दाचा जन्म झाला असे जुने जाणते इतिहासकार सांगतात. वंजारी हा समाज प्रामुख्याने चार उपजातीमध्ये विभागलेला आहे. यामध्ये एक लाडजीन वंजारी, दोन भुसारजीन वंजारी, तीन माथुरजीन वंजारी आणि चार रावजीन वंजारी या प्रमुख चार विभागामध्ये हा समाज विभागलेला आपल्याला पाहायला मिळतो. बीड, परभणी, पाथर्डी तसेच पश्चिम maharashtra या भागात वंजारी समाज मोठ्या प्रमाणावर वास्तव करीत असलेला आपल्याला पाहायला मिळतो. याच भागात वंजारी समाजाच्या वाट्याला थोडीफार शेतजमीन आली आहे, परंतु भीषण दुष्काळी परिस्थितीला सामोरे जावे लागत असल्यामुळे वंजारी समाजातील बहुतांश लोकांनी नंतर पश्चिम महाराष्ट्रामध्ये ऊसतोड करण्यासाठी स्थलांतर केलं आणि मग अशातच वंजारी समाजाच्या मदतीला धावून आले ते स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे साहेब. त्यांच्या मदतीने वंजारी समाजाला आरक्षण मिळाले. मग याच आरक्षणाचा फायदा घेत आपल्या बुद्धीच्या आणि कर्तृत्वाच्या जीवावर वंजारी समाजाने महाराष्ट्रात अगदी मानाचे स्थान निर्माण केलेलं आहे. महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायामध्ये सुद्धा वंजारी समाज मोठ्या प्रमाणावर दिसून येतो. माहूरगडची रेणुका माता ही या वंजारी समाजाची कुलदैवत म्हणून मानली जाते. वंजारी समाज हा मोठ्या प्रमाणावर शाकाहारी लोकांचा समाज अशी ही या समाजाची ओळख होती. पूर्वी समाजातील पुरुषांचा सोमवारी तर महिलांचा मंगळवारी हमखास उपवास असायचा. याच वंजारी समाजात श्री राष्ट्रसंत भगवान बाबा हे एक महान संत होऊन गेले. भगवान बाबांनी त्यांच्या कीर्तनाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात शैक्षणिक व सामाजिक प्रबोधन केलं. संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेला नारळी सप्ताह याच भगवान बाबा यांनी सुरू केला. आता वंजारी समाज या समाजाने उद्योग, व्यवसाय, समाजकारण, राजकारण, वैद्यकीय सेवा, शैक्षणिक सेवा, विशेष करून भारतीय प्रशासकीय सेवा अशा विविध क्षेत्रामध्ये अनेक मोठे मोठे अधिकारी आपल्याला दिलेले आहेत. वंजारी समाजाबद्दलची ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. याचप्रमाणे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी ढिंच्याक मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.